सर्वात प्रथम सर्वांना माझा नमस्कार. Marathi story corner या चॅनलमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. आज आपण आई तुळजाभवानी देवीची धाकटी बहीण येडेश्वरी देवीची कथा पाहणार आहोत. नवसाला पावणारी देवी म्हणून येरमाळा येडेश्वरी देवीची ख्याती आहे. मनात भक्ती ठेवून भक्तगण लाखोंच्या संख्येने येरमाळा येथे येतात. देवीची वर्षातून 2 वेळा यात्रा भरते. आता चैत्र या महिन्यात यात्रा चालू आहे. महाराष्ट्राचे कुलदैवत असलेली आई तुळजाभवानी मातेची धाकटी बहीण म्हणून येरमाळा येथील देवी येडेश्वरी परिचित आहे. नवसाला पावणारी देवी म्हणून येरमाळा येडेश्वरी देवीची ख्याती आहे. मनात भक्ती ठेवून भक्तगण लाखोंच्या संख्येने येरमाळा येथे येतात. देवीची वर्षातून 2 वेळा यात्रा असते. चैत्र महिन्यात खूप मोठी यात्रा असते. 2 वेळा यात्रा भरते. पहिल्या यात्रेच्या वेळी आई येडेश्वरी येरमाळा गावात जाते आणि 3 महिने गावातच मुक्काम करते. 3 महिने झाल्यानंतर श्रावण महिन्यात देवी मूळ मंदिरात वापस येते. श्री येडेश्वरी देवीची होणारी राज्यातील सर्वात मोठी यात्रा असते. यावर्षी खूप मोठी यात्रा भरते. ही यात्रा धूमधडाक्यात व भाविकांच्या लाखोंच्या संख्येने पार पडली. देवीची वर्षातून 2 वेळा यात्रा भरते. पहिल्या यात्रेच्या वेळी आई येडेश्वरी श्रावण महिन्यात भरणारी यात्रा चैत्र पौर्णिमेला भरणाऱ्या यात्रेसाठी महाराष्ट्रासह परराज्यातून भाविक मोठ्या संख्येने हजेरी लावतात. श्रावणी पौर्णिमेलाही येडेश्वरीची यात्रा, श्रावणी यात्रा भरते. वेचलेल्या चुन्याच्या खड्ड्याच्या राशी केल्या जातात. पालखी मंदिरात परतल्यानंतर ही चुनखडी भाजून मंदिर चुन्याने रंगवले जाते. या काळात दररोज धान्यापासून तयार केलेल्या वड्या, भाकरी, पोळ्या, आंबील आदींचा नैवेद्य दाखवला जातो. येथील लोक व इतर भाविक येडेश्वरीला जागृत दैवत मानतात. यात्रेदरम्यान येथे विविध धार्मिक, सामाजिक कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. वड्या, भाकरी, पोळ्या, आंबील हा येडेश्वरी देवीचा नैवेद्य आहे. एप्रिल महिन्यात भरणारी यात्रा चैत्र पौर्णिमेत दरवर्षी येडेश्वरीची यात्रा 5 दिवस असते. त्यानुसार पौर्णिमेच्या आदल्या दिवशी सायंकाळी कार्यक्रम केले जातात. नंतर देवीची पालखी डोंगरावरून खाली गावातून आमराईत येत असताना चुनारूपी अक्षता सर्व भक्त मिळून पालखीवर चुनखडी रानातून टाकतात. येडाईची पालखी मंदिराकडून आमराईकडे प्रस्थान करते. यावेळी लाखो भक्त पालखीचे दर्शन घेतात. याचवेळी आमराईतील आंब्याच्या झाडाला कवड्यांसारखे फोड आल्यासारखे दिसतात. या कवड्या पाहण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी होते. चैत्र पौर्णिमे दिवशी देवीची डोंगरावरील मंदिरात महापूजा होऊन रात्री छबिना असतो. आमराईत आंब्याच्या झाडाला कवड्या दिसतात, ही खरी गोष्ट आहे. मिरवणूक पार पडते. यात्रेचा मुख्य चुना वेचण्याचा हा पहिला दिवस असतो. असंख्य भाविकांच्या उपस्थितीत येडेश्वरी यात्रेचा चुना वेचण्याचा मुख्य कार्यक्रम पार पडतो. एरवी 12 महिने काळीभोर असलेल्या या जमिनीत देवीची पालखी येताच चुनखडी प्रकट होते. या यात्रेला संपूर्ण देशातून लाखो संख्येने भक्त येरमाळा गावी येतात.
खूप मोठ्या प्रमाणात यात्रा भरली जाते. तसेच शंकराला पार्वतीने सांगितले, दंडक अरण्यात प्रभू श्रीराम फिरत आहेत, त्यास मी एकदा तरी फसवेन. म्हणून दंडक अरण्यात रात्र फिरताना पार्वतीने सीतेचे रूप घेऊन रामास फसविण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी प्रभू श्रीरामांनी तू वेडी आहेस असे पार्वतीस म्हटले. तेव्हापासून या देवीस yedai हे नाव पडले व या डोंगरास येडेश्वरीचा डोंगर म्हणून ओळखले जाऊ लागले. प्रभू रामचंद्र ज्यावेळी वनवासाला निघाले तेव्हा त्यांना प्रलोभन दाखविण्यासाठी देवी पार्वतीने सीतेचे रूप घेऊन त्यांना भुलवण्याचा प्रयत्न केला. तेव्हा रामाने पार्वतीला वेडी आहेस म्हटले. तेव्हापासून देवी त्याच ठिकाणी राहिली व yedai उर्फ येडेश्वरी झाली, अशी आख्यायिका या देवी संदर्भात सांगितली जाते. दुसऱ्या एका कथेनुसार देवी चामुंडा देवी आणि देवी तुळजाभवानी या जुळ्या बहिणी सुरुवातीला टेकडीच्या दक्षिणेकडील भागात एका गुहेत एकत्र राहत होत्या. गावाच्या दक्षिणेस 2 किलोमीटर अंतरावर असलेल्या एका टेकडीच्या माथ्यावर वसलेले आहे. याला yedai म्हणून ओळखले जाते. या शिखरावर पोहोचण्यासाठी यात्रेकरूंना 200 पायऱ्या चढाव्या लागतात. या मंदिरावरील एक मंदिर म्हणजे तुळजाभवानी मंदिर. कळंब तालुक्यातील येरमाळा हे गाव मुख्य राज्यमार्गावर येत असून बालाघाटाच्या कुशीत वसले आहे. येथील श्री येडेश्वरी देवी जागृत देवस्थान असून महाराष्ट्रासह इतर राज्यातील भक्तगणांचा मोठा जनसागर नारळी पौर्णिमा आणि नवरात्र या ठिकाणी हजेरी लावतो. हे मंदिर गावच्या दक्षिण बाजूस 300 ते 400 फूट बालाघाटाच्या पर्वतीय रांगेत डोंगरमाथ्यावर असून भक्तमंडळीला 400 ते चढून गेल्यानंतरच पुरातनकालीन हेमाडपंथी बांधकाम करण्यात आलेल्या मंदिराच्या आतमध्ये 3 ते 4 फूट व्यास असलेली यावर शेंदूर लेपून केलेल्या अशा अलंकाराने नटविलेल्या श्रीदेवी येडेश्वरी तांदळ्याचे भाविकांना दर्शन होते. देवीसमोर पुत्र परशुरामाची चांदीची मूर्ती आहे. मंदिराच्या बाहेरील आवारात देवी मातंगी, हवन-होम, श्री गणेश, श्री दत्त, महादेव आणि काळभैरवनाथांची छोटी मंदिरे आहेत. मंदिरात पाच डिकमल आणि मंदिराच्या मागील डोंगरावर तुळजाभवानी मातेचे मंदिर, एक डिकमल आहे. या ठिकाणी देवी येडेश्वरी पार्वतीचे रूप असून रेणुका, अंबा, जगदंबा, तुकाई अशा अनेक नावाने प्रसिद्ध असलेल्या असंख्य भक्तांचे देवस्थान म्हणजेच ग्रामीण भागातील yedai होय. परंतु या देवीच्या कोणा शिला स्थापनेबाबत पुरातत्व खात्याकडे कोणतीही नोंद नाही. एकदा प्रभुराम सीतेच्या शोधात या भागात भटकंती करीत असताना देवी पार्वतीने विश्रांतीसाठी थांबलेल्या रामाची परीक्षा घेण्यासाठी सीतेचे रूप धारण केले. तुकाई तू तर माझी सीता नसून माझी व्याकुळता पाहून सीतेचे रूप धारण केलेली तू माझी वेडी आई वेडाई आहेस असे म्हटले. यामुळे देवीस वेडाई या नावाने ओळखले जाते.